पंजाब हवामान अभ्यासक मुकमपोष्ठ गुगळी धामणगाव तीन दिवसाचा शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की राज्यामध्ये थोडं अंशतः ढगाळ वातावरण असल्यामुळं शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे तर बऱ्याच जणांना वाटेल तर की पाऊस येते पण तुम्हाला एक सांगू त्याच्यामुळे एक दिवसा थोडं अंशतः ढगाळ राहणार आहे पंचवीस जानेवारीपर्यंत आबा ढगाळ राहणार आहे पाऊस काय येणार नाही थ रात्रीच्या मात्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात फक्त पूर्व विदर्भामध्ये अमरावती बाजार दरियापूर तसेच वर्धा भंडारा चंद्रपूर नागपूर त्या भागामध्ये ढगाळ कुठंतरी मध्ये पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी कुठंतरी पावसाच्या सरी पडतील फक्त पूर्व विदर्भामध्ये म्हणून हा अंदाज लक्षात येतात पूर्व विदर्भातच तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक सरी येत त्याच्यामध्ये बघायचं झालं तर अमरावती चांदूर बाजार वर्धा नागपूर भंडारा आ, त्या भागामध्ये थोडेफार स पावसाचे सरी पडतील म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पंचवीस जानेवारीपर्यंत फक्त पूर्व विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आणि थोडं पावसाची थोडी शक्यता आहे सगळीकडे पाऊस नाही सरोदूर नाही पूर्व विदर्भात म्हणून हे देखील अंदाज त्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील दिवसात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि रात्रीच्या परत थंडी राहणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात द्यायचा